Beach baby.
लिचो लिचो बसले बघ कशी. सानूला स्माईल दिली. बघा किती सुंदर.
छान ना, क्लायमेट चेंज झाल्यावरती बरं वाटते, एकदम शांत ना.
हो, इथे जेव्हा पण येतो ना आम्ही, एवढी हवा छान वाटते, एकदम गार थंडगार वाटते ना स्नेहा?
बस. गार वाटते एकदम ना. हो, एकदम छान शांत बसलो ना की एक तास पण बसू शकते मी. <laughs> तर हे बघा आमच्या बिल्डिंग मधला जिम.
हो.
तर आता बघू, अजून तर एकदा पण नाही आलोय आम्ही, पण मी यांना बोलणार की तुम्ही थोडासा तरी फिटनेस कडे लक्ष द्या म्हणून.
हा हा. एक प्लेट कितीला आहे? चाळीस रुपयाला एक प्लेट. वा, छान आहे.
सुगंध इतका अप्रतिम येतोय ना, आणि मला वाटतं खूप टेस्टी असणार बघा.
हा. हो. नमस्कार सर्वांना. तर आता आम्ही बाहेर चाललो. बाहेर जाता जाता म्हणजे बाहेर म्हणजे काय, आज सानूला डॉक्टरकडे घेऊन चाललो.
हो,
तर आता मसाले पण आपले कुरिअर करायचे होते काल. तर तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, खूप साऱ्या ऑर्डर्स आलेले आहेत.
आलेले आहेत, प्रीपेड आहेत ते सर्व.
हा,
तर आता घेऊन चलो, तीन गोणी भरले आहेत बघा.
हे बघा,
आता बसायला सानूला मांडीवरती बसवते मी ना.
तीन गोणी परफेक्ट टाकलेले आहेत इथे. आता सानू आणि स्नेहा बसणार. सानूला आज डॉक्टरकडे घेऊन जाणार.
हो, तिला ना खूप खोकला होतोय, तर मला वाटतं तिने काय आईस्क्रीम पण खाल्लाय.
तिला थोडंसं हा पाणी चेंजेस झालं. आईस्क्रीम पण खाल्ली तिने रात्रीचे.
तर बघूया ना, डॉक्टर सांगतील. ये जाऊया, चल ये बस.
हा, चला जाऊया डॉक्टरकडं. आणि ज्याला कोणालाही आमच्याकडनं मसाला हवा असेल तर आम्ही स्क्रीनवरती नंबर देतोय, तुम्ही आमच्याकडनं मसाला ऑर्डर करू शकताय. होईल ना जागा?
हो, बसवते ना तिला मांडीवर.
चला, सानू आणि स्नेहा रिक्षामध्ये बसले.
थांब एक सेकंड.
जायचं सानू? सानूचा वजन वाढलेलं आहे.
हो
हा, मम्मीपेक्षा जास्त वजन सानूचं आहे.
हा सानू,
तुमचं मग कुठलं छोट आहे?
तो पण आणायचं स्टँड रिटर्न करून.
अरे हा, आता राहू दे, चल मग संध्याकाळी देऊ.
अरे संध्याकाळी तुम्ही बोलताय कधी राहून नाही जात, राहून जात.
असंच राहून जाते. मला हे पण पाहिजे मशीन, घेऊन या पटकन जा.
मग येऊ घेऊन मग. चल चल. तर हा बघा, हा स्टँड रिटर्न करायचा आहे आम्हाला मानसी कलेक्शनमध्ये.
हो
चला, मसाले कुरिअर करूया आणि स्टँड रिटर्न करूया ना.
हो,
दुसरं पण काहीतरी घ्यायचं आहे ना?
त्याच्यात एक्सचेंज मध्ये घेऊया ना.
ओके चालेल, चला.
बस. तर सगळे आता बघा कुरिअरचे जे पार्सल आहे ते सगळे दिलेले आहेत, आणि जे गिव्ह अवे मध्ये विनर झालेले त्यांचे पण जे कुरिअर आहे आज होणार आहे.
आज जातील ना मयूर? काल मी बोलून पण ठेवलेलं, उद्या पण आहेत ना पार्सल, बाहेरच ठेवून जातोय.
आता बघा देऊन आले.
फायनली आपण पार्सल सर्व कुरिअर केले डी टी सी कुरिअर सर्व्हिसमध्ये. तर चला आता सानूला डॉक्टरकडे घेऊन जाऊया.
सानू बघा तोंड उतरलाय तिचा ना.
हम्म.
तर सानवी आहे ना रात्री तिच्या बॅग पॅक वगैरे करून झोपली की सकाळी स्कूलला त्याचे टाइम टेबल तिने लावला, पण तिला ना रात्रीच असं थोडंसं ताप आलेलं ना सानू, तर पप्पानी तिला याही काय केला, रात्री मेडिकलला गेले आणि औषध घेऊन आलेले म्हणजे कफ सिरप. पण आम्ही असा विचार केला की जास्त कफ सिरप देणं चांगलं नाही आहे डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शनच्या शिवाय. तर आम्ही काय करतो आता डॉक्टरकडे हिला घेऊन चाललोय, आमचे जे फॅमिली डॉक्टर आहेत ते.
हा, आमचे फॅमिली डॉक्टर. हा,
आता बघू काय सांगतील. आ लागला.
काय
स्टँड पडला डोक्यावरती. सानू बोलत होती पडणार आहे मम्मी वरती ना, मनात म्हणून पडला.
नीट नीट आराम.
ठीक आहे, चला तिला डॉक्टरकडे घेऊन जाऊया आणि बघूया डॉक्टर काय सांगतात.
आपण आलो, हा बघा हा क्लिनिक. चल जायचा. काय ह्याला घाबरल्यासारखी काय करते?
काय झालं? अशी काय झालं? इंजेक्शन थोडी देणार आहे तुला.
अरे नाही मावशी बघ.
मग कशी बघते
अच्छा चला जाऊया. तर आता डॉक्टरनी सानूला तीन दिवसाचा कोर्स दिलाय, सिरप दिलेत.
ते? आईस्क्रीम खायामुळे झालेलं आहे आणि थोडंसं आता क्लायमेट चेंज होत चाललंय, तर ठीक आहे.
हा
स्वतः खा तुम्ही तो स्वतः खातात.
मी बसू?
मी आणतो ना. अरे पण डॉक्टर काय बोलले, मी घेऊन आलो आईस्क्रीम तरी पप्पा मम्मी खाणार, तुम्ही नाही खायचं आता.
डॉक्टर काय बोलले? पप्पा मम्मीला खाऊ द्यायचा.
मग मी माझ्या मनातलं खाईल.
असं थोडी आहे, ठीक होऊन झाल्यावरती.
हो हो
ठीक
द्या ना.
चल मग आता कुठे मानसी कलेक्शन मध्ये जायचं ना?
आहे, काय हा चेंज करूया
चला आता आपण स्टँड चेंज करूया मानसी कलेक्शन मध्ये. एक ताईने सांगितलेलं का स्टीलचा एक आहे ना, चांगलं आहे, मस्त आहे ना?
शॉपिंग बोर्ड. हम्म
चल
असं थोडंसं ये नाहीये ना, ये म्हणजे हा स्ट्रेट आहे ना.
क्रॉस बीस नाही ना? ओके. लाकडाचे पण आहेत बघा, लाकडाचे आहेत, प्लॅस्टिकचे आहेत, आपण स्टीलचा घेतोय. चला मानसी कलेक्शनमध्ये आपण चेंज केला, आपला स्टँड घेतलेला होता तो फ्रीजचा. जेवण बिवण झालं का दादा?
किती बोलले दादा?
सातशे रुपये का? नाही नाही, आपण सर्व कट करून आपण स्टँड दिलाय ना.
ते महाग आहे ना. अच्छा अच्छा, विसरले मी.
काय बोलते,
ते बघायला का नाही भेटलं? जाऊ दे नाही.
राहू दे, नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम घे.
काय काय
नाही cutter.
Cutter okay okay next time.
कुठला cutter? Nail cutter घेतलेला लास्ट टाइम तिने घेतलाय.
मी कटर.
चला दादा मग जेवण वगैरे झालं की नाही?
चला thank you दादा.
थोड्या वेळात होईल का? हा बघा, हा बामण डोंगरी, आमच्या उलवे मधला बामण डोंगरी स्टेशन. स्नेहा पायनॅपल वाला आहे, खाणार का?
घ्या ना.
तुझ्या आवडीचा.
हा घ्या.
हा सोका दो पचास का एक ना, फिर पन्नास रुपयाला एक आहे. कधी कट केलेला आहे? फ्रेश आहे ना? दे मग. ठीक आहे, पन्नास रुपयाला एक.
क- कधी कट केलेला आहे?
सुगंध कसला भारी येतोय का?
बापा
कधी कट केलेला असेल
आत्ताच कट केलाय तो बोलला, दहा पंधरा मिनिटं झाली.
बघा.
या सर्वांनी पायनॅपल खायला.
सानू खाऊ शकते का?
नको मला.
नाही ना, खोकला आहे ना,
खाईल ना? नाही तिला खायचं ना, परत एक खोकला होईल तिला. गोड आहे.
आंबट आहे.
हम्म. स्नेहाची ना छोले भटुरे खायची इच्छा झाली. छोले भटुरे आहेत, दे ना दोन प्लेट दे, पार्सल दे. एक प्लेटमध्ये किती येतील? दो प्लेट देतो. हा गेला भटुरा. वा, वा, उज्जैनची मला आठवण आली. उज्जैनला पण आम्ही जातो ना, अपना स्वीट्स हॉटेल आहे, तिथे छोले भटुरेच खातो आम्ही. एक प्लेट कितीला आहे? चाळीस रुपयाला एक प्लेट. वा, छान आहे. जर तुम्हाला खायचं असेल ना, तुम्ही येऊ शकताय. बघा, या साईडला सेक्टर पाच जातोय आणि इथे बघा स्टेशनच्या समोर हा बिल्डिंगमध्ये, मात्र मॉल बनते का काय माहीत नाही, त्याच्या समोरच या सिडकोच्या नवीन बिल्डिंग आले तिथेच हा बनतोय. याचा रिव्ह्यू तुम्हाला आम्ही देऊ कसं झालंय ते. तर तुम्ही उलवेमध्ये राहताय तर नक्की ट्राय करायला या, पण आम्ही खाता वेळी तुम्हाला सांगणार कशी टेस्ट आहे. वा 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 वा, कसला फुगला बघा भटुरा. नाव आहे मशहूर छोले भटुरे. किती टाइम लागेल? कितना टाइम लगेगा? एक मिनिट. अरे वा, एकदम स्पीडमध्ये आहात तुम्ही तर. सकाळी किती वाजता चालू होते हा? साडेसात, सात, साडेसात ते आठचे याच्यामध्ये चालू होतोय. एक्स्ट्रा एक डालो बात. हा, किती झाले टोटल? पंच्याण्णव रुपये. ओके, मस्त. हा बघा भटुरा बघा. रात्री किती वाजेपर्यंत असतोय? अकरा बारा वाजेपर्यंत. अरे वा, मस्त.
चार बजे बंद उधर ग्यारह बारह बजे से चालू रहता है।
अच्छा, गाला पण आहे का तुमचा? वा, मस्त. Thank you. ये घे,
त्याला गोल वेकी लावता.
पंच्याण्णव रुपये झाले. मस्त ना? चल, हा तेच.
बघू ना, टेस्ट करून कळेल कसं आहे.
ये ले दादी नानी के हात का स्वाद.
दादी नानी के हाथ का स्वाद अब फार्म दीदी के साथ.
चला तर आता आम्ही घरी आलोत आणि इथे छोले भटुरे गरम.
बघा, डाल भिजवत ठेवलेली की डालचं हे बनवलं, शेंगांची काय म्हणतात, शेंगाची शेंग टाकून डाल तिखट.
हा
पण टाइम झाला म्हणून बोललो ठीक आहे, आता झाला तर काय करणार.
हम्म. तर आता इथे आपण आणलेले छोले ते गरम करते स्नेहा.
थोडं तिखट करते, थोडी ना हे होते ग्रेव्ही पातळ.
हा
सुगंध इतका अप्रतिम येतोय ना, आणि मला वाटतं खूप टेस्टी असणार.
हा हो, मस्त ना?
बघा, हे जे स्ट्री स्ट्रीट फूडवाले असतात ना, खूप टेस्टी असते त्यांचं. आता बघ,
आता एवढं भारी सुगंध आलाय ना याचा, का सेम उज्जैनची मला आठवण आली अपना स्वीट्स हॉटेलमधली.
हो, मला वाटतं आपण हे पहिल्यांदा खाणार असं काहीतरी छोले भटुरे ना.
पहिल्यांदा कुठे उज्जैनला किती वेळा खाल्लंय?
मुंबईमधून, मुंबईमध्ये नवी मुंबई आपली.
अच्छा, मुंबईमधनं का? ओके. लोणचा पण काढ, हं, लोणचा पण आणला.
काढले
ओके, चला छोले भटुरे खायला बसूयात आपण. तर या सर्वांनी जेवायला.
भटुरे, छोले भटुरे खाऊया.
सानू, आपण अं, उज्जैनला किती खाल्लेले ना?
हे कसं थंड झालं बघा, नाही तर किती फुल
हा, मग त्यात ते तसंच होणार ना, घरी आणलेत ना आपण, का तिथे थोडी गरम गरम खात होतो.
खाणार बरोबर. अरे अरे अरे, चिटकले सर्व.
मी तसं सांगितलेलं सुद्धा, का घरी जाऊन फीडबॅक देतो तुम्हाला याचं कसं आहे ते.
काय
कसे आहे चव? छान आहे.
मस्त, वाव,
भारी आहे.
चला मी पण टेस्ट करतो.
हा, भारी आहे.
भारी आहे, बघू द्या.
फुल टेस्ट ना.
या छोले भटुरे खायला या. हम्म,
टेस्टी आहे ना एकदम,
टेस्टी आहे, मस्त. आणि चाळीस रुपयाला एक प्लेट आहे.
मस्त आहे.
चाळीस रुपये ना.
हां, छान आहे.
हम्म, टेस्टी आहे. बनतंय, तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला दाखवलंय मी कुठं जायचं आहे ते.
येते, चलो बाहेर जाऊया.
हम्म, आली.
चला, तिला समजलं का बाहेर जायचं ना. बघा लिचूला पण कळायला लागलं की आपण तिला बाहेर घेऊन चाललोय ना, कारण दोन वेळ आपण घेऊन गेलो ना तिला.
हो. हम्म. चला, आमच्या बिल्डिंगमध्ये तुम्हाला आता आम्ही दाखवतोय Play ground.
चला बाय लिचू. प्ले ग्राउंड.
Fan बंद कर सर.
हा मग हात बी जरा लांब ठेवायचा तिने.
इथे चल.
लिचू बेबी.
लिचो लिचो बसले बघ कशी बघते. लिचो. सानूला मस्त खेळण्या विळण्यासाठी सर्व आहे ना इथे.
हम्म, तिचे फ्रेंड्स पण झाले ना सानू, दोन मुली आहेत खेळायला तिला.
हा हो. चला, सानूचा आता प्ले ग्राउंड तुम्हाला दाखवतो आणि जिम दाखवतो आम्ही ना.
हो
इथे चला, पहिला सर्वात पहिले सानूचं प्ले ग्राउंड. कोणतरी मुलगी खेळते ना.
हा
सानूला स्माईल दिली. बघा किती सुंदर.
छान ना, क्लायमेट चेंज झाल्यावरती बरं वाटते, एकदम शांत ना.
हो.
हाय, काय नाव आहे तुझा? नवी. वाव, नवी.
नवी.
हा
ओ, कावल्यांची शाळा बघा, कावलेच कावले आहेत.
काहीतरी चाललंय ना. ऍक्च्युली तो ईगल आहे ना, त्याच्या मागे लागले ते.
हा हो.
बस
इथे जेव्हा पण येतो ना आम्ही, एवढी हवा छान वाटते, एकदम गार थंडगार वाटते ना स्नेहा.
गार वाटते एकदम ना. हो एकदम छान शांत बसलो ना की एक तास पण बसू शकते मी. <laughs> मस्त.
हो, मस्तपैकी. आम्ही कधी कधी काय, हा,
आज थोडा फ्री आहोत आपण. आता मसाल्याचे ऑर्डर आहे ते रात्री पॅकिंग करायचे आहेत, तर थोडा फ्री आहोत.
कधी कधी आम्ही काय करतो, इथे बसतो आणि सानू इथे खेळत असते. बघा सानूच्या मैत्रिणी पण आल्या.
हो हाय,
हाय, तुझं नाव काय? वा, आवडलं तुला?
चावते तो. <laughs>
अटॅक करतो छोट्या मुलींवरती. नाव काय तुझं?
ए सानवी, सानवी.
सानवी. हिचं पण नाव सानवी आहे.
<laughs>
<laughs>
काय गं? <laughs>
तर मस्त बघा, असं आहे ग्राउंड, प्ले ग्राउंड आहे. सानू इथे खेळत असते.
काय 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 झाला, काय झाला तुला, काय झाला?
अजून इकडे पण तुम्हाला दाखवतो, हे बघा. तर सानू मस्त आता इथे खेळणार आणि आम्ही इथे तुमच्यासोबत आता बोलणार.
हो हो <laughs>
तर सानूचा जो आमच्या बिल्डिंगमधला प्ले ग्राउंड आहे तो तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
हो. तर एक बरं झालं की सानूला म्हणजे प्ले ग्राउंड आतमध्येच मिळालं आपल्याला बिल्डिंगमध्ये, कारण कसं माहिती आहे का, उलवेमध्ये खूप जागेवरती प्ले ग्राउंड आहे पण पॉसिबल नाही होत.
हा
आम्ही तुम्हाला माहिती आहे किती काम असते आम्हाला.
हा
तर आता कसं झालंय की जर तिला वाटते तर आम्ही अर्धा तास जरी तिला घेऊन आलो तर तिला पण बरं वाटते. आता आम्ही पण सोबत येतो, तुम्हाला माहिती आहे कितीतरी काय काय गोष्टी होत आहेत प्रत्येकाच्या एरियामध्ये, काही ना काही नवीन ऐकायला येतोय.
हम्म हो बरोबर.
पण मी आणि हे सोबतच तिच्या सोबत येतो की ती थोडं खेळेल.
हा,
परवा पाठवलेली मी अर्ध्या तासासाठी, तर असं ते येत राहणार आता कसं फ्रेंड्स पण आहेत.
आणि आज कसं तुम्हाला दाखवायचं पण होतं आणि तिचा टाइम पण झाला होता खेळायला, म्हणजे खाली येण्याचा.
हो हो
तर आम्ही विचार केला आपण खाली येणारच आहोत, तर चला आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करूया.
शेअर करूया, बरोबर.
काल पण तुम्हाला सांगितलेलं का पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून.
दाखवायचं आहे. हा, ऍक्च्युली आता रुटीन आहे आमचा, तर ते थोडासा तुम्हाला आपल्या रुटीनचा पार्ट बघायला मिळणार आहे.
हा,
सानू खेळते, ते दोन मुली आहेत तिच्यासोबत.
तिच्यासोबत दोन मैत्रिणी आहेत, आता पटकन गेल्या आतमध्ये, सानू इकडे आली. एरिया बघा इकडे एकदम मस्त खुल्ली पण आहे, म्हणजे काही फंक्शन असेल तर इथे सेलिब्रेट सुद्धा करू शकताय.
छान आहे, हो करू शकता.
काय आलं सानू?
जा तिला पण घेऊन जा मग.
हो ओके चालेल. हा हो बघा लिचू बोलते, लिचू.
आता लिचूला पण स्लायडिंग वरती घेऊन जाणार. लिचू,
तिच्या या मैत्रिणी आल्या, म्हणजे नवीन फ्रेंडशिप झाली त्यांच्यासोबत.
मुलांना माहिती टाइम नाही लागत फ्रेंडशिप करायला.
हम्म. मँगो बघा, आंबे बघा कसे आंब्याला लागलेले आहेत. हा बघा, वाह, आता आंब्याचा सीझन येणार. रत्नागिरीचे मँगो खायला भारी मज्जा येणार ना.
कोणचे?
रत्नागिरीचे मँगो, देवगडचे मँगो.
हो मस्त.
लिचू लिचू बेबी,
हापूस मँगो तिथलेच ना? हापूस आंबा.
Devgad mango, Ratnagiri mango, अलग अलग आहे.
मग हापूस कुठला आहे?
हापूस मला पण मला पण नाही तेवढी आयडिया. आपण कसं देवगड, हा कमेंट करून सांगतील ना आपली युट्यूब फॅमिली आपल्याला.
रत्नागिरीचाच हापूस आहे ना? रत्नागिरीचाच आहे. हो.
आणि ही आहे आपल्या बिल्डिंग मधली जिम.
तर हे बघा आमच्या बिल्डिंग मधला जिम. तर आता बघू, अजून तर एकदा पण नाही आलोय आम्ही, पण मी ह्यांना बोलणार की तुम्ही थोडासा तरी फिटनेसकडे लक्ष द्या म्हणून, कारण कसं आहे आम्ही खूप काम करतोय.
हा हा पण ॲक्च्युली मला, आम्ही काम तर क- भरपूर करतो, पण मला असं वाटत नाही. बघा ना माझी बॉडी, पण जेव्हा मला वाटेल तेव्हा मी इथे हक्काने येऊ शकतो.
मच्छर. हां
हां, हक्काने येऊ शकतो. बघा सर्व जे जे काही साहित्य पाहिजे असतात एक फिटनेस जिम ट्रेन करण्यासाठी, बॉडी बनवण्यासाठी, ते सर्व आहेत.
हो हो, फिटनेससाठी बरोबर
हे बघा सर्व फॅसिलिटी आपल्याला इथे मिळतात. हे बघा
बरोबर. पण मला वाटतं विदाऊट हे ट्रेनर हे करू शकतो आपण.
दादा का नाही कशासाठी आहे, प्रसाद दादा आहे ना, असा तर आपल्याला डाईट प्लॅन देत असतो दादा.
<laughs> ते हो
आता तर दादा हे बघितल्यावरती दादा आपल्याला सांगेल तुम्हाला पुढे काय काय करायचं आहे म्हणून.
बरोबर. दादा जेव्हा कधी येतील आम्ही नक्कीच विचारणार दादाला की कसं यूज करायचं, आणि मी तर करणार आहे, मला खूप आवड आहे फिटनेसची.
हो, जिम करता करता आपल्याला गरम करत असेल तिथे बघा ए सी पण आहे, ए सीची पण सुविधा आहे, वॉशरूम आहे त्या साईडला.
ए सी वगैरे, वॉशरूम पण. हे आमच्यासाठी नवीन आहे. आता बघा खूप सारे आपले यूट्यूब फॅमिली असेल ज्यांच्यासाठी या गोष्टी खूप कॉमन असतील, पण हे आपल्यासारखे मिडल क्लाससाठी खूप मोठी गोष्ट आहे, म्हणून आम्ही शेअर करतोय.
बरोबर.
नाहीतर येतील
का आमच्या बिल्डिंगमध्ये या सर्व फॅसिलिटी आहेत म्हणून, बरोबर ना?
आहेत बरोबर. आणि आम्ही राहतोय आता आणि आम्ही फील करतोय.
हा.
प्रत्येका बघा असं नाही की प्रत्येकजण आपल्यासारखाच असेल किंवा आपल्यापेक्षा चांगलाच असेल, याच्यापेक्षा खूप सारे चांगल्या फॅसिलिटीज असतील त्यांच्याकडे, पण आपण फर्स्ट टाईम इथे आलो आहे तर आम्ही एक एक्सपिरियन्स शेअर करतो, दुसरा काही नाही.
<clears throat> बरोबर. बरोबर.
नाही तर येतील खूप लोकांनी बोलतील काय हे शो ऑफ करतायत किंवा पहिल्यांदा बघितल्यासारखं करतायत, असं काहीच नाही आहे.
हा, ॲक्च्युली बरोबर. ॲक्च्युली हे ना आम्हाला तुम्हाला कालच दाखवायचं होता आमच्या बिल्डिंगमध्ये काय काय म्हणजे फॅसिलिटी आहेत. पण ॲक्च्युली ते काय झालं माहिती का, सानू झोपली होती आणि तिचं कसं म्हणजे थोडासा खोकला पण झाला होता तिला, तर त्याच्यामुळे ते काही लवकर उठले नाही, म्हणून आपण ते काय त्या ब्लॉगमध्ये दाखवलं नाही.
हा हा
म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं की तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवू. तर ह्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व आम्ही कव्हर करून दाखवलं आहे.
बरोबर.
सनसेट तर तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटला असेल आणि आता आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आमच्या बिल्डिंगमधली जिम बघायला भेटली.
काल बघितला, बरोबर.
मग त्यानंतर सानूचा प्ले ग्राउंड, असे खूप सारे काही ना काही आहेत ते तुम्हाला आस्ते आस्ते आम्ही दाखवणार.
प्ले ग्राउंड, हो.
का इथे आम्ही फ्लॅट घेतला आहे पण आम्हाला काय काय फॅसिलिटी भेटतात ते पुढे तुम्हाला दाखवणार. अजून होम टूर पण द्यायचे आहे. किचन कसं सेटअप केलं आहे स्नेहाने, अजून प्रॉपर झाला नाही, पण किचनचा सेटअप नाही दाखवला.
चालूच आहे, म्हणजे काय ना काही काय ना काही चालू आहे, बरोबर, हो.
अजून काय ना काय आणायचे आहेत वस्तू. बरोबर.
तर ते तुम्ही आम्हाला वाटतं लवकरात लवकर आम्ही दा दाखवायचा प्रयत्न करू की लवकरच होईल.
हा
तरी आमचं काय ना काही काय ना काही वस्तू आहेत जे आम्हाला वाटते ॲड ऑन करायचे आहेत, काय ना काही येते वस्तू, तर एकदाच दाखवूया असं वाटतं फायनल झाल्यावरती सर्व.
बरोबर बरोबर. तर आता मार्केटमध्ये चाललो आहोत आणि एक दादा आहे, तर दादाला आपल्याला मसाला द्यायचा आहे, तर आपण दादाला मसाला देऊया आणि बाकी कामं आहेत मार्केटमध्ये ती करून घेऊया. तर चला कंटिन्यू राहा. हा एकदम मस्त. सागर ना दादा? दादाचं नाव सागर. नमस्कार ताई. अ, कुठलं आपण सांगितलं?
हाय, मस्त, कशा आहात?
चेंबूर. चेंबूरवर ना.
चेंबूरवरून स्पेशली काही काम आहे का मसाल्यासाठी झालं?
हा मग भेट.
अरे बापरे, कशी आहे बेबी? हाय हाय, काय नाव आहे?
काय नाव तुझं?
काय नाव आहे? काय? आरोही. अच्छा, आरोही आहे, वाव.
<laughs> छान नाव आहे.
हा, तिला फ्रेंड सोबत खेळते.
सानू फ्रेंड सोबत खेळते ती.
काय खाणार तू? फिफ्थला आहे ती आता. हा, अरे इथून आलं.
इथनच ही घेतली पेस्ट्री.
गुड, व्हेरी गुड. ए घे बापू, thank you.
<laughs> मग अच्छा अच्छा, ओके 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 दादा, चला मग फीडबॅक नक्की द्या.
काम होणार बोललो.
Thank you, thank you so much.
आता कसं ट्रेननी जाणार?
चला ताई. हा.
चालेल, चला मग, चला बाय.
काय ना लिचू, का किती ओरडते?
असा पाहिजे असं पाहिजे, असं पाहिजे, असं पाहिजे, असं
हा किती ओरडतेस तू? हम्म. तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आजच्या ब्लॉगमध्ये काय तुम्हाला आमच्या सानूचा प्ले ग्राउंड दाखवलेला आहे, जेणेकरून तिला आता बाहेर जायची खेळायला गरजच नाही. तिच्या मैत्रिणी पण आता जमलेल्या आहेत, मस्त फ्रेंडशिप झाली.
जमल्यात, बरोबर आहे. मस्त खेळते ती.
फ्रेंडशिप झाली ना?
मस्त वाटला.
हा हा, बिस्कुट करते.
बघा सानूचा आवाज थोडा चेंज झालाय कारण तिला सर्दी झाली आहे. तरी ती खेळायला आम्ही पाठवली का, कारण थोडंसं तिला बरं वाटेल म्हणून, आणि तिने एन्जॉय पण केला आज.
हा हा, आणि आमच्या बिल्डिंगमध्ये आमची जिम सुद्धा आहे, ती सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवली.
हो,
तर कधी वाटला की चला बॉडी शॉडी बनवूया तर मस्तपैकी जाऊ शकतो, बरोबर ना?
<laughs> जाऊ शकतो, बरोबर. हो, मेंटेन राहावा, मेंटेन साठी ते करू शकतो ना, वाढवायचा पण नाही कमी पण मेंटेन तर राहू शकतो.
पण मला नाही वाटत गरज आहे. हा, मेंटेन राहण्यासाठी आपण. हा, आता तर दादा आपल्याला डाईट प्लॅन देतो, तर कधी कधी दादा सांगणार की तुम्ही हे पण करा आता जिमचं ना, तर आपण ते पण आता आपल्या जर फॅसिलिटी आहे तर करायला यूज करायला पाहिजे.
देतात, बरोबर. हम्म, यूज करू शकतो ना, मग यूज केला पाहिजे आहे तर.
तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया आणि ही तुम्हाला आपली होम सिरीज पाहायला कशी वाटते हे कमेंट करून सांगायला विसरू नका.
हो,
तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.